जळगाव जिल्ह्यातील महिला बालकल्याण अधिकारी मयुरी करपे राऊत यांचा हृदयविकारानं 14 रोजी दुपारी मृत्यू झाला होता. या प्रकरणी मयुरी करपे यांच्या माहेरच्या मंडळींनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप लावले. त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा मृतदेह उचलणार नाही असा पवित्रा जिल्हा रुग्णालयानं घेतलाय. काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. तहसीलदारांशी चर्चा झाल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. महिला बालकल्याण अधिकारी मयुरी देवेंद्र राऊत करपे, वयवर्ष 32, राहणार श्रीरामनगर, दादावाडी परिसर, जळगाव असं मयत महिला अधिकारी यांचं नाव आहे. त्यांचे पती देवेंद्र राऊत हे देखील जिल्हा परिषदेमध्ये महिला व बालकल्याण अधिकारी आहेत. त्यांना दोन मुली आहेत. दरम्यान शनिवार 14 सप्टेंबर रोजी रुग्णालयामध्ये उपचारासाठी गेलेले असताना त्या ठिकाणी मयुरी करपे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. यानंतर एकच खळबळ उडाली. रविवारी मयुरी करपे यांचे वडील प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब करपे हे त्यांच्या परिवारासह मयुरी व यांच्या दोन मुली जळगावात आल्या. शासकीय वैद्यकीय रुग्णालयात मयुरीचा मृतदेह पाहून आक्रोश केला. भाऊसाहेब करपे यांनी सांगितले की जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित हे देवेंद्र राऊत यांना मानसिक त्रास देत होते. बैठकांमध्ये सतत अपमान करणे, त्यांना असभ्य भाषेत बोलणे अशा पद्धतीचा त्रास राऊत यांना दिला गेला. त्यामुळे देवेंद्र राऊत हे मानसिक तणावात होते. तणावामुळे त्यांनी काही काळ रजा देखील घेतली होती. दवाखान्यात सातत्यानं उपचार सुरू झाले. यामुळे पूर्ण कुटुंब मानसिक तणावाखाली गेले. देवेंद्र राऊत व त्यांच्या पत्नी मयुरी राऊत यांचे देखील मनस्वास्थ्य बिघडले. मुख्य कार्यकारी अधिकारी हे ज्या पद्धतीनं प्रशासनाशी बोलतात, वागतात व कामकाज करतात त्यांचा हा बळी आहे, असंही भाऊसाहेब करपे यांनी म्हटलंय. मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे देखील तक्रार केली असून कनिष्ठ अधिकाऱ्यांना मानसिक तणावाखाली ठेवून त्यांचे मनस्वास्थ्य बिघडवणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी भाऊसाहेब करपे यांनी केली आहे.